चांदोली परिसरात तारा वाघिणीचं दर्शन, पर्यटकांमध्ये उत्साह. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात नुकत्याच सोडण्यात आलेल्या दोन वाघिणींचं दर्शन सध्या चांदोली परिसरात पर्यटकांना वारंवार होऊ लागलं आहे. त्यामुळे पर्यटकांमध्ये उत्साह आहे, तर दुसरीकडे मानवी वस्तीलगत या वाघिणींचा वावर स्थानिकांमध्ये भीती निर्माण करू लागला आहे. केंद्रीय व्याघ्र समितीने वाघांच्या पुनर्वसनाला हिरवा कंदील दाखवल्यानंतर अंधारी ताडोबा व्याघ्र प्रकल्पातून आठ वाघ सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडले जाणार आहेत. त्यातील दोन वाघांना सध्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्यात आलेला आहे. एस टी आर चार चंदा आणि एस टी आर पाच तारा या दोन वाघिणी सध्या चांदोली परिसरात आपली हद्द निश्चित करू लागल्या आहेत. सुरुवातीला चांदोली सोडण्यात आलेली चंदा वाघीण काही तासातच कोर झोनमधून बफर झोनमध्ये आली. उदगिरी देवालय परिसर तसेच मानवी वस्तीलगत मुख्य रस्त्यावर पर्यटकांना ती दिसली. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पर्यटकांनी तिचा व्हिडिओ करून सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. कालांतराने ती पुन्हा कोर झोनमध्ये परतली. त्यानंतर सोडण्यात आलेली दुसरी तारावाघीण हिने चांदोलीचे धरण पोहून पार केले. त्यामुळे व्याघ्र संवर्धनामध्ये ऐतिहासिक नोंद झाली. बफर झोनमध्ये झोळंबीच्या पठारावर तिचा वावर जाणवला. कालांतराने ती माईंगडेवाडी पाटण रस्त्यावर प्रवाशांना दिसली. बफर झोनमधील ताराचा वावर स्थानिकांमध्ये भीती निर्माण करतो आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.